काही वेळेला काय होतं की आपण पालकाची पातळ भाजी म्हणा किंवा आणखी वेगळ्या प्रकारची भाजी करतो आणि थोडासा पालक आपला उरतो. मग अशा पालकाची भाजी कशी करायची? तर आज आपण समजा जर आपल्याकडे थोडासाच पालक असेल तर त्याची वेगळ्या पद्धतीची भाजी कशी करायची आणि चविष्ट भाजी कशी करायची ते आपण बघणार आहोत. भाजीचं नाव आहे आलू पालक. आहे की नाही, नावावरूनच कळतंय की अगदी सोपी आणि छान भाजी असेल आणि मुख्य म्हणजे तुम्ही डब्यामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता बरं का. तर अशी ही सोपी वेगळ्या चवीची वेगळ्या मसाल्यांची भाजी कशी करायची ते बघण्याकरता आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊयात. चला जाऊयात. आता आपण आलू पालक करतोय, त्याच्याकरता पहिल्यांदा आपण तेल घातलंय. ही आपण थोडी पंजाबी स्टाईल म्हणजे वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. तेल तापल्यावर त्याच्यात आपण जिरे घातले. लहान बटाटे उकडून त्याला थोडीशी हळद, तिखट, मीठ आणि धनेपूड लावून ठेवली. जिरे थोडे लाल झाले की त्याच्यामध्ये आपण हिंग घालूयात. लसूण, चिरलेला लसूण घातलाय हा आपण, म्हणजे पेस्ट घातलेली नाहीये, चिरलेला लसूण घातलाय. लसणाचा रंग बदलल्यावर त्याच्यात आपण एक मध्यम आकाराचा चिरलेला कांदा घातला. 2 सुक्या लाल मिरच्या घातल्या, हिरव्या मिरच्या, हिरवी मिरची आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त घातली तरी चालू शकते. मग घरात लहान मुलं असतील तर नाही घातली तरी चालेल, कारण याच्यात आपण लाल तिखटही घालणार आहोत, त्यामुळे नाही घातली तरी चालू शकते. मिरचीचा रंग बदलत आलाय, त्याच्यात आपण हे बारीक केलेलं आलं एक अर्धा चमचा, थोडंसं वरती जास्त घालणार आहोत. हे आलं लसूण पेस्ट न घालता बारीक केलेलं आलं आणि आपण लसूण घातलाय, त्यामुळे या भाजीची चव वेगळी येणार आहे. आता हे आपलं परतून झालंय, त्याच्यामध्ये आपण थोडीशी हळद, लाल तिखट, धन्याची पावडर, थोडासा गरम मसाला, अगदी चिमूटभर बडीशोपेची पावडर, थोडीशी कसुरी मेथी आणि त्याच्यात हा आपण चिरलेला पालक घालणार आहोत. मीठ आपण आत्ता घातलं नाहीये कारण पालक शिजून नेहमी कमी होतो, त्यामुळे पालक शिजल्यानंतर आपण मीठ घालणार आहोत. पालक सुद्धा फार बारीक चिरायचा नाहीये, थोडासा जाडसरच चिरायचा, त्यामुळे ती भाजी दिसायला छान दिसते.
आपला पालक आता शिजून थोडा कमी झालाय, त्याच्यात हे मगाचे आपले मसाला लावलेले बटाटे घालूया. हे लहान बटाटे उकडले होते, त्याचेच दोन दोन भाग करून घेतले. आता भाजी आपली पालक शिजला गेलाय, कमी झालाय. आता ह्याच्यात आपण चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा आमचूर पावडर याच्यात घातली. म्हणजे बटाटे आपले पालकाच्या भाजीमध्ये छान एकत्र झालेले आहेत, चांगले शिजले गेलेत, त्याला सगळा मसाला लागला. आपली पालकाची भाजी सुद्धा थोडं पालक शिजला की तयार झाली. याच्यात थोडीशी कोथिंबीर घालूयात, परत एकदा हलवून घेऊयात. आता ही छान आपली डब्यात नेण्याकरता किंवा संध्याकाळी करण्याकरता छान चवदार अशी ही आलू पालक तयार झाली. अतिशय सोपी, झटपट होणारी, सकाळच्या घाई गडबडीच्या वेळेला सुद्धा झटपट होणारी अशी ही आलू पालक रेसिपी. घरातलेच मसाले आहेत ते घालून केलेली ही भाजी अतिशय चवदार लागते, छान लागते. नक्की करून बघा आणि हो, डब्यात न्यायला विसरू नका हो. तुमच्या मित्रमंडळींना सुद्धा नक्की भाजी आवडेल. धन्यवाद.